नमस्कार मित्रांनो, सिने इंडस्ट्रीतून दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेते आणि विनोदी कलाकाराचे अचानक निधन झाले. सुप्रसिद्ध अभिनेते राजू तालिकोटे यांनी रविवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्याच्या चित्रपटाचे शूटिंग पूर्ण केले. अचानक त्यांना खांद्याला दुखू लागले आणि त्यानंतर श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना मध्यरात्रीच्या सुमारास मणिपाल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांना वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजू तालिकोटे यांना यापूर्वी दोनदा हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. राजू हे विजयपुरा येथील रहिवासी होते. त्यांनी विनोदी कलाकार म्हणून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली होती. 2009 साली मनसरे या चित्रपटातून अभिनय विश्वात त्यांनी पहिलं पाऊल ठेवलं. नंतर ते लाईफ is that, Topiwala, राजधानी, मैना आणि अलेमारी सारख्या हिट चित्रपटात दिसले. तसेच त्यांनी बिग बॉस कन्नड या टीव्ही रियालिटी शोच्या 7व्या पर्वात देखील सहभाग घेतलेला होता. अभिनेते राजू तालिकोटे यांच्या निधनाच्या पश्चात त्यांच्या कुटुंबात पत्नी आणि मुलं आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते राजू तालिकोटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.